ज्यांनी पुढे आणलं तोच पाय खेचणार, आपणच उतरवलेल्या उमेदवाराला जमीन दाखवणार.
त्या खासदाराला उमेदवारी मी दिलेली, त्या खासदाराला निवडून आणण्याच्या करता जीवाचं रान मी आणि दिलीप वळसे पाटलांनी केलेलं आहे. आम्हाला वाटलं होतं की ते वक्ते उत्तम आहेत, वक्तृत्व चांगलं आहे.
ही प्रतिक्रिया आहे राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांची. कलाकार म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एका अभिनेत्याला राजकारणात उतरवलं, निवडून आणलं आणि खासदार केलं. पक्षात फूट पडली, दोन गट झाले आणि तोच नेता, तोच गॉडफादर खासदाराला चॅलेंज देऊ लागला. आपणच दिलेल्या उमेदवाराच्या विरोधात उमेदवार देऊन त्याला निवडून आणेल अशी भाषा करू लागला.
तू काळजीच करू नको, तिथं दिलेला उमेदवार मी आज तुला सांगतो की निवडूनच आणून दाखवेल.
आपण बघा ना, आता ज्यावेळेस ajit pawar एखादं चॅलेंज देतो त्यावेळेस जिंकूनच दाखवतो आणि ही गोष्ट लक्षात ठेवा, निकाल लागल्यावर तुम्हाला कळेल.
निवडणुकीत उतरवलं, वेळोवेळी सावरलं, पण आता नेमकं काय बिनसलं? कशावरून अजितदादा वर्सेस amol kolhe युद्ध सुरू झालं?
आता त्यांचंच मन त्यांना आतनं खायला लागलेलं आहे आणि त्याच्यामुळे आता त्यांनी त्या पदयात्रा वगैरे सुरू केलेल्या आहेत. ठीक आहे, राजकारणात कुणी काय करावं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे, परंतु ती जागा ही महायुतीचा उमेदवार निवडून आणून दाखवणार म्हणजे दाखवणार.
पिंपरीमध्ये सोमवारी अजित पवार यांनी दिलेली प्रतिक्रिया फारच बोलकी आहे. नेमकं amol kolhe यांच्याबाबतचं अजित पवार यांना काय खटकलं हे त्यांनी थोडक्यात उघड केलं. amol kolhe आणि खासदार सुप्रिया सुळे हे संघर्ष यात्रा करणार असल्याचं जाहीर केलं आणि याची थेट नोंद दादांनी घेतली आणि इथूनच नवं युद्ध सुरू झालं. अजितदादांनी अमोल कोल्हेंना ओपन चॅलेंज दिलं.
भोसरी, शिरूर आणि हडपसर. हडपसरला मी आज पण होतो, उद्याही सकाळी आहे. त्या व्यक्तीला मी चांगल्या भावनेने आमच्या पक्षात आणलं. त्यांना खाजगीत विचारा की कुणी तुम्हाला पक्षात घेतलं, तिकीट देत असताना कुणी शब्द दिले, त्या सगळ्या गोष्टी मी इमानी इतबारे केल्या, चांगल्या भावनेने केल्या. परंतु नंतर निवडून आल्यानंतर काही दिवसांनी त्यांच्या काय मनात आलं आणि मला राजीनामा द्यायचा, मला राजीनामा द्यायचा. त्यांना विचारा की ajit pawar आणि इतरांना देखील तुम्ही राजीनामा द्यायचा म्हणून सातत्याने सांगत होता की नव्हता, कुणी तुम्हाला राजीनामा देण्यापासून थांबवलं? आणि ज्या 6 विधानसभा मतदारसंघात त्यांनी जनसंपर्क ठेवायला पाहिजे होता तो दुर्दैवाने त्यांनी ठेवला नाही. आता त्यांचंच मन त्यांना आतनं खायला लागलेलं आहे.
दरम्यान या सगळ्यावर खासदार amol kolhe यांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया समोर आल्यात. त्यामुळे शिरूर मतदारसंघात चुरशीची लढत होणार हे निश्चित.
आणि जर आता त्यांनी तेव्हा शाबासकीची थाप दिली तेव्हा हुरूप चढला, तर आता जर त्यांनी मला वाटतं एखादं विरोधात स्टेटमेंट केलं म्हणून मी लगेच उलटं बोलणं हे योग्य ठरणार नाही. मोठे नेते आहेत, माझा कान धरण्याचाही त्यांना अधिकार आहे, पाठीवर शाबासकीची थाप देण्याचाही त्यांना अधिकार आहे. फक्त आता मी बाईटमध्ये जे काही ऐकलं तोच कान त्यांना जर खटकत होती गोष्ट तर त्याच वेळी कान धरला असता तर तेव्हा सुधारणा केली असती. खूप विश्वासानं आपण एखाद्या व्यक्तीला काही गोष्टी सांगतो, खाजगी गोष्टी सांगतो. इथून पुढे कुणाला खाजगी गोष्टी सांगताना मी 10 वेळा विचार करीन, कारण कसं असतं, विश्वास हा काचेच्या भांड्यासारखा असतो. एकदा तडा गेला ना तर चिकटवता पुन्हा येतो, पण तो तडा कायम राहतो.
ठिकाणी मी 2019मध्ये होतो, त्याच ठिकाणी मी 2000 आत्ता 23 संपतंय, मी 23ला आहे. आता भूमिका ज्यांनी बदलली आहे त्यांनी ती भूमिका का बदलली असेल हे मला खरंच सांगता येत नाही, कारण मी खूप लहान कार्यकर्ता.
शिरूरहून रोहिदास घाटगेसह bureau report, Saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू.